जावी,
भेटी सकळासी द्यावी,
भेटी सकळाची द्यावी.
भेटी सकळासी द्यावी ओ भेटी सकळासी द्यावी. गणराया लवकर येई ओ गण राया लवकर येई ओ.
गणराया लवकर येई गण राया लवकर येई, गणराया लवकर येई गण राया लवकर येई.
तुका म्हणे पायी
तुका म्हणे पायी,
ओ तुका म्हणे पायी,
तुका म्हणे पायी,
तुका म्हणे पायी ओ विठ्ठल गणपती तुझा नाही. गणराया लवकर येई ओ गण राया लवकर येई ओ.
गणराया लवकर येई गण राया लवकर येई, गणराया लवकर येई गण राया लवकर येई.
आंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग.
आंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी.
हे रूप सुंदरी अंबाबाई तुळजापूरची राणी ग, माहूरगडची भवानी अंबा तुळजापूरची राणी ग, गवयाचं भूषण अंबा देवी आली पाहुनी ग, अंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग, अंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग, अंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग.
आंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग, आंबा आली पाहुनी ग नयनी ज्योत लावूनी ग.
अशा तऱ्हेने या ठिकाणी चौक भरीला कोचरी लिंबे नारळ नाना परी.
लिंबे नारळ परी उदबत्त्या लावून चारी महापूजा मांडलेली आहे म्हणलं.
म्हणजे ज्याप्रमाणे आपण सत्यनारायणाची इतर देवदेवतांची पूजा मांडतो त्याचप्रमाणे इथं आज आदिमायेची महापूजा मांडलेली आहे.
हा बरोबर आहे म्हणलं. महापूजा मांडलेली आहे म्हणलं.
आदिमाया तुळजापूर सोडून मूळ माथापूर सोडून भक्ताच्या जीवाकरता या ठिकाणी धावचाल करून आलेली आहे.
हा आलेली आहे म्हणलं.
ही आल्या म्हणजे कुठल्या नादावर आलेली आहे?
ही आल्या म्हणजे पोळ्या कडकण्याच्या नादावर आल्या.
पोळ्या कडकण्याच्या. अरे बाबा, ही तुमची आमची गडबड झाली.
हा बरोबर आहे म्हणलं.
खरी खुरी अंबाबाई आले ती म्हणजे सुरा संभळाचे नाद, भक्त बैसले आनंद, आपण डुले प्रेमानंद, सकळी जना समस्त.
हा बरोबर आहे म्हणलं.
म्हणजे सूर वाजत आहे, संभळ वाजत आहे आणि या वाद्यांच्या गर्जनेवरती धावचाल करून जगदंबा भक्ताच्या ठिकाणी आलेली आहे आणि येऊन घटीतटी सिंहासनावर बसलेली आहे.
हा आलेली आहे म्हणलं. हा
रानातील भाजी अथवा केवळ गंगेचं पाणी शुद्ध अंतकरणातून अर्पण करीत आहे, मान्यता करून घ्यावी.
मान्यता करून घ्यावी.
कुळीचं कुळवत दैवत आहे, वाडवडील सेवा करीत आहेत, मान्यता करून घ्यावी.
मान्यता करून घ्यावी म्हणलं.
या ठिकाणी मांडले हे काय मांडलेलं आहे?
आदिमायाच्या नवरस गोंधळ मांडलेला आहे म्हणलं.
आणि इथं बसलेली खोंड, अरे बाबा ती कोण आहे म्हटलं?
अहो का कालवाड. ही नवरदेवांचं चुत्तड भाव आहे ती.
चुत्तड भाऊ का हेक्कड भाऊ?
कोण आहेत म्हणलं?
अरे बाबा ती दिवट्या भाऊजे.
हा देवाचा ड्युटी आहे म्हणलं.
इथं कशासाठी बसले?
तो किलोभर त्याला सपवायला बसलाय.
देवाची दिवटी जाळायला बसलाय तिथं.
हा देवाची ड्युटी जायला बसलाय.
त्याला चांगलंच नाद आहे ती.
कुणाची छपर आणि बायकात भांडण म्हणलं की
कुणाचं उकरड वतलंच बघा राखेल,
राखेल मिळत नाही आता पेट्रोल म्हणा बाबा.
पेट्रोलच वततंय.
हा
त्याला त्याचा मान दिला पाहिजे बाबा.
त्याचा त्याचा मान दिला पाहिजे.
दिवट्याचं कपाळ दिसतंय पांढरं फटफटीत,
त्याला आता जरा शिंबूड लावतो मी बघ.
शेंदूर लावतो का शेंबूड लावतो? अरे बाबा त्याला सेंदूर का लावायचा?
ते हसल्यावर जरा म्हसोबागतच दिसतंय मला.
तसलं काय करायचं नाही त्याला.
हा
त्याला खंडोबाचा भंडारा लावायचा, तोंड भरून लावायचा.
अगदी का तोंड भरून लावायचा म्हणलं.
त्याला वाटलं केळ लिंबू खोबऱ्याची वाटी असेल.
अरे बाबा देवाला उकडल्याशिवाय तुला काही मिळत नाही.
उकाडतोयस का शिजवतोयस?
काय करायचं तुलाच तर मग मिरज MIDC जायचं, प्लॅस्टिक फायबरचा हात घेऊन यायचा, त्याच्या ढोंगणाला बसवायचा, त्याच्या हातात जागेला हात बसवायचा.
अरे बाबा, आणि ते कुठं बसवायचा? हाताच्या जागेलाच हात बसवायचा.
हा
आणि ती मगाशी नाचताना कसं नाचत होत?
मग ते असं नाचणार. हा असं नसलं तर दिवट्याची बायको काय त्याला पटवून घेणार नाही.
असं जर नाचलं होणारी बायको त्याला पटवून घेणार नाही बाबा.
थांबा, तिकडे गोंधळ सुरू झालाय त्यांचा.
दुसरा आहे काय तिकडे?
तिकडे दुसरा गोंधळ सुरू झालाय. काय झालं? हा
अरे बाबा दिवट्याला भंडारा लावायचा तेव्हा अगदी कपाळ भरून लावायचा.
दिवट्या काय चावणार नाही, त्याची बायको काय भांडणार नाही म्हणलं.
हा
त्याला
गार गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
वर बघ, वर बघ, वर बघ.
हे हळद कुंकू घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती,
देवीला माझ्या विनू किती,
हे हळद कुंकू घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती, माझ्या आईला आंबाबाईला सौभाग्य मिळावं बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
डोंगराची हवा बाईला
लिंबे नारळ घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती,
देवीला माझ्या विनू किती, देवीला माझ्या
हे लिंबे नारळ घेऊन हाती देवीला माझ्या विनू किती, माझ्या आईची अंबाबाईची डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
हा आर डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
हो, खंडोबाचा भंडारा लावलेला आहे बाबा.
हा लावलेला आहे मंडळ.
आता काय लावायचं अजून?
आता कुकू कुई लावायचं राहिलं या.
काय कोंबडा आहे ती? अरे बाबा, कुंकवाची नामाटी लावायची.
ती कशी लावायची?
अनुस्वार काय गावं ना बाबा.
हा
कुंकवाची नामाटी लावायची म्हणजे नागपूर ते केसपूर लावायची.
ही नागपूर आणि केसपूर काय काढलं सा?
शेंबूड गळतोय त्याला काय म्हणायचं?
त्याला नाक म्हणायचं, पण उन्हामुळे हिरातले आता.
काल पडलाय पाऊस जरा,
आता भरल थोड्या दिवसात.
म्हणजे त्याला नाक म्हणायचं. त्याच्या पुढं पूर जोडायचं, नागपूर झालं.
हा आणि केसपूर म्हणजे
काळं पांढरं छप्पर दिसतंय त्याला केस म्हणायचं. त्याच्या पुढं पूर जोडायचं.
शान उठलं आणि मापट्यात मुतलं.
ते आता मापट्याच्या मापाचं नाही राहिलं.
वैन आडशिरी भरतया.
लावून द्या बाबा.
हा
आंबाबाई लाड लाड ग,
हा
आंबाबाई लाड लाड ग, काग धरी लास राग धरी लास राग. आंबाबाई लाड लाड ग, काग धरी लास राग धरी लास राग.
नाही
तू ग सर्वाची खरी आंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग, काग धरी लास राग धरी लास राग. आंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये ग, काग धरी लास राग धरी लास राग.
बाबाई लाड लाड ये ग, काग धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग.
कुंकवाची नामाटी सुद्धा लावलेला आहे, ते तुझ्या तोंडाला फासून बाबा.
हा
अरे बाबा, दुसऱ्याच्या तोंडाला काळं लावायचं म्हटलं तर आपला हात देखील काळा होते.
हा ती बरोबर आहे, पण मी तसं काय करणार नाही.
तसं करणार काय, पायाला लावताय काय?
तवा घेणार आणि तसाच त्याच्या तोंडानं फिरवणार.
एवढा कार्यक्रम झाले तुझ्या टाळून फिरवूया.
अहो पण हे का लावायचं म्हणलं काळ?
काळं लावायचं म्हणजे दिवटे भाऊजी लांब लांब जातंय, शाळेच्या पाठीमागे जातंय, काय उतारे होतं का?
कुठं जातोय म्हटलं? खरकट खायला. अहो क्रिकेट न खेळायला जात्या.
म्हणजे क्रिकेटचा नाद आहे म्हणा की.
हा काय केलं?
मग परवा असं काय केलं, कप तिथे ठेवला आणि बशीच घरला घेऊन आले.
गप आणलाय, पण गप आणलाय त्यानं.
म्हणजे दिवट्याला सुद्धा काळं लावलं पाहिजे. आई जरी मुलाला आंघोळ घातली की काजळाची टिकली देते, पुन्हा आयऱ्या गैरीची नजर लागू नये म्हणून.
लावलं पाहिजे. हा बरोबर आहे म्हणलं,
तसंच दिवट्याला सुद्धा काजळाची टिकली दिली पाहिजे बाबा.
दिली पाहिजे.
आई राज राज उद बोला, आई राज राज उद बोला, आई राज उद बोला, ओ तुळजापूरला चला. आई राज राज उद बोला, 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 आई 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 राज राज उद बोला, आई राज राज उद बोला.
हा, असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
हो.
टोपी अशी घालायची.
अहो, टोपी तशी घालायची असते म्हणते.
अरे, अशी घालायची असते टोपी. तिकडे बघ की. हा.
दिपट्या, दिपट्या, जीभ बाहेर काढ की अशी.
जीभ बाहेर काढ जरा, जीभ बाहेर काढ. तिकडे बघ, तिकडे, तिकडे बघ.
जीभ बाहेर काढलेला व्हिडिओ की फोटो काढा की जीभ बाहेर काढलेला.
हा, जीभ बाहेर काढ. मग आणि
आता रासापैकी राहिलेली ती टोपी गोड म्हणून काय सांगतो.
अरे.
सांगितलं साखर जरा साखर.